सांगोला तालुक्यातील जुनोनी ते तिप्पेहळ्ळी आणि किडीबिसरी ते नागज या तीन कोटी तीस लाख रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. सांगोला शहरातील पंचवीस लाख रुपये खर्चाच्या कोपटेवस्ती येथे गणपती मंदिराजवळ बहुउद्देशीय सभागृह बांधकामाचे लोकार्पण आणि पंचवीस लाख रुपये खर्चाच्या जुना सावे रोड मनेरी मळा येथील पठाण बाबा दर्गा येथे सभामंडप बांधकामाचे भूमिपूजन आमदार शहाजीबापू पाटील व दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी अनेक नागरिक देखील उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील जुनोनी राम तीनशे सत्याऐंशी ते तिप्पेहळ्ळी आणि किडीबिसरी ते नागज जिल्हा हद्दीपर्यंत प्रजिमा एकशे चौसष्ट या रस्ता सुधारणा कामाचे भूमिपूजन आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते व दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले.